नमस्कार, पंचवीस डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. न्हावी गावातील किराणा दुकानातून पाच लाख चोवीस हजाराचा अवैध गुटखा पोलिसांनी केला जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. yawal शहरातील आझाद नगरात खळकाई नदीच्या काठावर गावठी दारू विक्री करताना एकास पकडले. वरखेडे बुद्रुक या गावात वीज चोरी करताना तिघांना पकडले, दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. yawal येथे श्री महर्षी व्यास मंदिरात श्री विष्णू महापुराण कथेनिमित्त दिंडी सोहळा संपन्न. yawal येथे सोमवारी खासदारांच्या हस्ते कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने दिव्यांगांना होणार वाटप. kingaon येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गणवेश वितरण. साने गुरुजी विद्यालयात पूज्य साने गुरुजी जयंती व वार्षिक बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. तर yawal तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. न्हावी या गावात एका किराणा दुकानाच्या वरील मजल्यावर अवैधरित्या प्रतिबंधित गुटखा हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळून आला. या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत तब्बल पाच लाख चोवीस हजार सातशे एकोणतीस रुपयाचा गुटखा जप्त केला आहे व दोन जणांविरुद्ध faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्हावी तालुका yawal या गावात सुरेश किराणा दुकान आहे. या किराणा दुकानाच्या वरील माहिनी कुंज इमारतीच्या पहिल्या मजल्यावर प्रतिबंधित गुटखा हा लपवलेला होता. सदर गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. तेव्हा त्या ठिकाणी या पथकाने येऊन छापा टाकला व तेथून पाच लाख चोवीस हजार सातशे एकोणतीस रुपयाचा अवैध प्रतिबंधित गुटखा हा जप्त केला आणि faijpur police ठाण्यात police नाईक श्रीकृष्ण देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुनील अशोक माखीजा व अशोक मगनलाल माखीजा या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ करीत आहे.
yawal शहरातील आझाद नगरमधील खळकाई नदीच्या काठावर एक एकोणतीस वर्षीय तरुण हा गावठी हातभट्टीची दारू विक्री करीत असताना पोलिसांना मिळून आला. तेव्हा त्याच्याकडून तीस लिटर गावठी हातभट्टीची दारू ही जप्त करण्यात आली आहे व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. yawal शहरात आझाद नगर आहे. आझाद नगरमध्ये खळकाई नदी आहे. या नदीच्या काठावर काटेरी झुडपाच्या आड प्रदीप पारधे व एकोणतीस हा तरुण गावठी हातभट्टीची दारू विक्री करीत असताना पोलिसांना मिळून आला. तेव्हा त्याच्याकडून तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू ही जप्त करण्यात आली आहे व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार गणेश ढाकणे याच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. वरखेडे बुद्रुक या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यात गावात तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या तिघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र तिघांनी दंड भरला नाही म्हणून तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरखेडे बुद्रुक तालुका बोदवड येथे बोदवड महावितरण कार्यालयाच्या गुणवत्ता व नियंत्रण कक्षाचे सहाय्यक अभियंता राहुल शिवाजी चौधरीसह पथकाने वरखेडे बुद्रुक गावात वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. यात गावात त्यांना बाळकृष्ण मुकुंदा चौधरी, तुषार सुनील पाटील व अमोल सोपान कदम हे तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या तिघांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही. तेव्हा दंड भरला नाही म्हणून या तीन जणांविरुद्ध yawal police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक किशोर परदेशी करीत आहे.
yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरात श्री विष्णू महापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कथेच्या सांगतानिमित्त yawal शहरातून भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येत आबालवृद्ध, महिला व पुरुष भाविक भक्त सहभागी झाले होते. शहरातून काढण्यात आलेली ही दिंडी लक्षवेधी ठरली. तर दिंडीचा समारोप झाल्यानंतर मंदिरात महाप्रसाद वितरण करण्यात आले. yawal येथे श्री महर्षी व्यास व श्री राम मंदिरात गेल्या शनिवारपासून संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा परमपूज्य मा ममता दिदी यांच्या सुमधुर वाणीतून सुरू होती. या कथेची सांगता मोठ्या उत्साहात झाली. या निमित्ताने श्री महर्षी व्यास मंदिराचा दिंडी सोहळा हा संपन्न झाला. मिरवणुकीला सुरुवात मंदिरापासून करण्यात आली. रस्त्यात भाविक भक्तांनी रंगबिरंगी रांगोळ्या काढून या दिंडीचे शहरात स्वागत केले. प्रथम कलशाची प्रतिमा रथात ठेवून रथ आधी निघाला, मग कलश घेऊन महिलांचा यात सहभाग होता. सदर महिलांनी भक्तिगीतं गायली. महिला भजनी मंडळात yawal तसेच राजोरा येथील महिला भजनी मंडळांनी एका सुरात भजनी म्हणत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. विविध प्रकारचे भजन त्यांनी सादर केली. तसेच पुरुष भजनी मंडळांनी सुद्धा निरनिराळे भक्तिगीतं सादर केली. यात विजय महाराज टाकरखेडा यांच्यासोबत टाळकऱ्यांनी भक्तिगीत म्हणत साथ दिली. बोरावल, टाकरखेडा, विरावली येथील टाळकरी यांचा सहभाग या मिरवणुकीत होता. सदर कार्यक्रमावेळी सजवलेल्या पालखीमध्ये श्री महर्षी व्यासांच्या पादुका व फोटो ठेवण्यात आला होता. भाविकांनी श्री महर्षी व्यासांचे दर्शन घेण्यासाठी दुतर्फा गर्दी केली होती. भाविकांना यावेळी खडीसाखर प्रसाद म्हणून वाटण्यात आली. मिरवणूक श्री महर्षी व्यास मंदिरापासून शहरातील रेणुकादेवी मंदिर मेन रोडाने चावडीवरून बारीवाडा, महाजन गल्ली, वाचनालय मार्गे देशमुखवाडा आणि महादेव मंदिरापर्यंत काढण्यात आली. त्या ठिकाणी समारोप करण्यात आला. मिरवणुकीमध्ये श्री महर्षी व्यास मंदिर संचालक मंडळ तसेच शहरातील इतर भाविक भक्त मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. तर या दिंडीचा समारोप महादेव मंदिरा ठिकाणी करण्यात आला आणि श्री महर्षी व्यास मंदिरात या संगीतमय श्री विष्णू महापुराण कथे सोहळ्याच्या समारोप निमित्त काल्याचे कीर्तन पार पडले आणि त्यानंतर भाविक भक्तांमध्ये महाप्रसाद वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील श्री महर्षी व्यास व श्री राम मंदिरात संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा संपन्न झाली.
yawal येथील पंचायत समितीच्या आवारात सोमवारी एका कार्यक्रमाचे आयोजन करीत दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने वाटप शिबिर घेतले जाणार आहे. खासदार रक्षाताई खडसे यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिव्यांग बांधवांनी येथे उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास या संकल्पनेतून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग भारत सरकार यांच्याद्वारे भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर यांच्यामार्फत yawal येथे दिव्यांग बांधवांसाठी खासदार रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नातून कृत्रिम अवयव दान व सहाय्यभूत साधने वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचायत समितीमध्ये सोमवारी दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन करून साहित्याचे वाटप केले जाणार आहे. या कार्यक्रमात खासदार रक्षाताई खडसे, भाजपा जळगाव पूर्व जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावडे, उपजिल्हाध्यक्ष हिरालाल चौधरी, शरददादा महाजन, जिल्हा परिषदचे माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील, हरलाल कोळी, तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, विलास चौधरी, उज्जैनसिंग राजपूत, बाजार समितीचे सभापती हर्षल पाटील, नारायण बापू चौधरी आदींची उपस्थिती राहणार आहे. तेव्हा दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी साहित्य वितरण कार्यक्रमात उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
kingaon Khurd येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत ग्रामपंचायतच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आणि विद्यार्थ्यांना गणवेश वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. शाळेच्या विविध देखभाल दुरुस्तीकरिता नवनियुक्त पदाधिकाऱ्यांकडून सतरा हजार रुपयाच्या देणग्या देखील या ठिकाणी देण्यात आल्या. kingaon Khurd येथे जिल्हा परिषद उर्दू शाळा आहे. या शाळेत एका कार्यक्रमाचे आयोजन करीत शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार देखील करण्यात आला. पदाधिकाऱ्यांच्या हस्ते मोफत गणवेश वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख हुसेन शेख हसन हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद रियाज शेख यांनी केले. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत इयत्ता पहिली ते सातवीच्या एकूण एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, बूट, पायमोजे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बाजार समितीचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, उपसरपंच वैशाली पाटील, माजी सरपंच भूषण पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रतिभा कोळी, मंगलाबाई महाजन, राहुल साळवे, श्यामकांत महाजन, रियाज तडवी, शबाना सय्यद, ताहेर तडवी, साजिद शाह, kingaon केंद्राचे केंद्रप्रमुख डॉक्टर प्रमोद सोनारसह आदींची उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या देखभाल दुरुस्तीसह विज्ञान प्रयोग फर्निचरसाठी लोकसहभागाचे आवाहन केंद्रप्रमुख डॉक्टर प्रमोद सोनार यांनी केले असता त्यांना प्रतिसाद देत सतरा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झाली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक शेख मोहम्मद रियाज यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष साजिद शाह, सदस्य आरिफ मनियार, सलीम शेख, युनुस सय्यद, जहीर खान, फकीरा खान तडवी, अझर खान, एजाज शाह, हिना कौसरसह सर्व शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. yawal येथील नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात साने गुरुजी यांची जयंती आणि वार्षिक बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात एका कार्यक्रमाचे आयोजन करीत परमपूज्य साने गुरुजी यांची जयंती आणि विद्यार्थ्यांमध्ये वार्षिक बक्षीस वितरण कार्यक्रम हा घेण्यात आला. प्रारंभी विद्यालयाच्या प्रांगणातील साने गुरुजींच्या पुतळ्यांचे पूजन व माल्यार्पण विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एम के पाटील हे होते. या कार्यक्रमात जी बी पाटील यांनी साने गुरुजीच्या चरित्रविषयी मनोगत व्यक्त केले. तर इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व गुणवत्त व यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विद्यालयाचे सर्व पदाधिकारी आणि बक्षीसदाते यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला. विद्यालयाचे पर्यवेक्षक व्ही टी नन्नवरे यांनी राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल त्यांचा तसेच कार्यालयीन अधीक्षक नितीन बारी यांना प्रोटॉन संघटनेचा पुरस्कार मिळाला म्हणून त्यांचा तसेच ज्येष्ठ शिक्षिका दुर्गा ठाकरे यांनी तेली समाजतर्फे पुरस्कार मिळाल्याबद्दल या तिघांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
तसेच शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक एस पी ढाके यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी चार नोटबुक भेट म्हणून वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त माजी उपमुख्याध्यापक यांच्यासह बक्षीसदाते एस टी ताडेकर, रमण लक्ष्मण रावते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी व्यासपीठावर मुख्याध्यापक एम के पाटीलसह उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक V A Katkar, V T Nannaware, कार्यालयीन अधीक्षक नितीन बारी, ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P N Sonawane, सेवानिवृत्त शिक्षक एस व्ही ढाके, सेवानिवृत्त उपमुख्याध्यापक एस पी ताडेकर, बक्षीसदाते पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्सव समितीचे प्रमुख एस आर सोनवणे व बक्षीस वितरण समिती प्रमुख बी डी सुरवाळे यांनी केले, तर आभार बी डी सुरवाळे यांनी मानले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करीत राष्ट्रीय ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ग्राहकांचे हक्क व अधिकार या संदर्भात माहिती देण्यात आली व ग्राहकांच्या तक्रारी, समस्या यांचा निपटारा कशा प्रकारे केला जातो व कुठे अर्ज यासाठी करावा याबाबतची माहिती उपस्थितांना देण्यात आली. yawal येथील तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुरवठा निरीक्षक अर्चना भगत या होत्या. यावेळी अर्चना भगत व महसूलचे विविध अधिकारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी अर्चना भगत, नायब तहसीलदार मनोज खारे, पोस्ट विभागाचे भूषण सैंदाने, विकास करांडे, तुषार बच्छाव, संजय तडवी, गौतम तायडे, परवीन तायडेसह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित ग्राहकांना त्यांच्या हक्क अधिकार याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. ग्राहकांनी आपली समस्या अधिकाऱ्यासमोर मांडली, त्याचे निराकरण देखील करण्यात आले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार, व्यापारी, गॅस वितरण करणारे दुकानदार व इतर व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन faijpur येथील गणेश गुरव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार वाय डी पाटील यांनी मानले.
कृपया टाळ्यांचा गजरही झाला पाहिजे कार्यक्रमाच्या उद्घाटनाचा.
सुरुवातीला डिपार्टमेंट ऑफ पोस्ट म्हणजे भारतीय टपाल खात्यातील विभागातील कर्मचारी होते. त्याच्यानंतर डिफेन्स आणि सेंट्रल मिनिस्ट्रीचे लोक त्यात ॲड झाले. हळूहळू त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट आणि आता सर्व महामंडळ किंवा प्रोफेशनलिझममधले कोर्सेस जे आहेत, I T I, diploma आणि डिग्री होल्डर, एनी फॅकल्टी.
त्यांना ऍड करण्यात आलेलं आहे. पोस्टल लाईफ इन्शुरन्स हा इतर लाईफ इन्शुरन्सच्या बाबतीत वेगळा कसा, त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ऑल ओव्हर इंडिया दोनशे आठ लाईफ इन्शुरन्स कंपनी आहेत ज्या लाईफ इन्शुरन्स सेल करतात. त्याच्यामध्ये दोनशे सात ज्या आहेत त्या I R D एच्या अंडरमध्ये, म्हणजे इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटी याच्या अंडरमध्ये काम करतात. पोस्ट ऑफिस ही एकमेव अशी संस्था आहे किंवा पोस्ट ऑफिस हे भारतीय खात्याचं एकमेव असं खातं आहे की जे राष्ट्रपतींच्या बिहाफमध्ये काम करतं. म्हणजे आपण P P L I policy जर घेतली, पोस्टल लाईफ इन्शुरन्स पॉलिसी, तरी तुम्हाला behalf of President of India मिळते. आणि तीच जर तुम्ही इतर कुठल्याही संस्थेमध्ये, म्हणजे बिर्ला सन लाईफ असेल, एस बी I life असेल, एल I C असेल किंवा इतर कुठल्या लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये घेतली, ती I R D एच्या अंडरमध्ये पडते. हे आपल्या पोस्टाचं वैशिष्ट्य आहे.
सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे ग्राहक. त्यांना भारतीय डाक विभाग हे सरकारी खातं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने सेवा देत असतं. त्याच्यामध्ये बचत खातं असेल, इन्शुरन्स असेल, लाईफ इन्शुरन्स असेल, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स असेल किंवा मग इतर काही सेवा असतील जी जे तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा भारत सरकारमार्फत ज्या योजना येत असतात ते आपण राबवत असतो. तर भारतीय डाक विभागामध्ये ग्राहकांची जी संख्या असते ती नंबर ऑफ असते, कारण त्याच्यासाठी प्रत्येक गावाच्या पाच किलोमीटर अंतरावर एक आमचं छोटंसं काय ना शाखा डाकघर हे प्रत्येक गावाला लाभलेलं आहे. आणि त्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये जसं yawal तालुका आहे तसंच या चोपडा तालुका, हे दोघं तालुके मिळून आमचं एक yawal सब डिव्हिजन तयार झालेलं आहे पोस्टल विभागाचं. आणि ते आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सेवा देत असतात. आता ग्राहकांचं दिवस असल्यामुळे आपण जर त्यांच्यासाठी आपल्या भारतीय डाक विभाग.